अ, तुमच्याकडे ज्वेलरी रेंटने मिळते का?
हो मॅडम, रेंटनी पण मिळते आणि आम्ही विकत पण देतो. आमच्याकडे विविध प्रकारचे हार आहेत आणि ब्रायडलसाठी पण खूप छान सेट आहेत.
मला ब्रायडलसाठी पण पाहिजे. तर ब्रायडलसाठी आहे का तुमच्याकडे?
आहेत ना, दाखवतील आमचे चिरंजीव.
अरे नमस्कार मॅडम.
अरे नमस्कार, इकडे कुठे तुम्ही?
हा, हे माझंच दुकान आहे ना.
अच्छा हो का?
हां, हे वडील आहेत माझे,
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
देशमुख मॅडम आहेत, आपल्या इथं राहतात त्या.
अच्छा, बरं बरं बरं, छान. मग आता काय प्रश्नच नाही रे, दाखवा तुम्ही आता त्यांना.
हो ते तर आहेच.
<laughs>
या ना. हम्म, काय छोटे सरकार, काय चाललंय?
काय नाही दादा, हे थोडा स्टॉक आला होता ना, तर साफसफाई करत होतो.
बरं, आपले मॅडम आहेत देशमुख मॅडम मुलगीच्या, तर त्यांना काही दागिने वगैरे पाहिजे, दाखवतो का मी दाखवू?
हां हां. दादा तूच दाखव ना, मी आबांना मदत करतो.
बरं चल. हो मॅडम, बसा ना.
हां?
काय तुम्हाला वगैरे चहा वगैरे काय घेणार का?
नाही नाही काही नको, जरा घाईत आहे. आपण बघून घेऊ आधी ज्वेलरी.
बरं चालेल. हो का, मग आता हे कशा बघा ना मॅडम, हा एक चांगला पीस आहे.
हम्म. खूपच सुंदर दिसत.
हे बघा, एक हा पण एक चांगला पीस आहे. हे जे दागिने ना, आम्ही हे साधारण रेंटवर रेंटवर देत असतो.
अच्छा
तसे आम्ही सेल करता पण आहे आमच्याकडे.
हो का?
हं.
अजून काही वेगळं आहे का?
आहे ना, हा पण एक बघून घ्या. हा एक तुम्हाला आवडेल बघा, हा एक छान आहे.
वा, काय सुंदर आहे ना.
हां
वन पीसवर तर हा खूपच छान दिसेल.
हो
अजून असे नेकलेस गळ्याशी अजून आहेत का काही वेगळे पॅटर्न तुमच्याकडे?
आहेत ना बघा, हे सगळे असे तुम्हाला दिसतं बघा, पॅटर्न्स वगैरे आहेत सगळे. हा एक पॅटर्न बघा.
वाव, खूपच सुंदर. बापरे, हे बघून इतकं कन्फ्युजन झालंय ना. मी माझ्या बहिणीला घेऊन येऊ का? म्हणजे आपल्याला जास्त हे वाटेल. मला हा खूपच आवडलेला आहे.
ते चालेल ना, तुम्ही तुमच्या बहिणींना घेऊन या आणि तुम्ही म्हणत असाल तर मग मी काही दागिने तुमच्या घरी घेऊन येतो.
अच्छा
मग घरी पाहिजे तर घरी तुम्ही सिलेक्ट करा मग.
अच्छा, पण जमेल का तुम्हाला यायला?
हो हो जमेल ना,
मग ते जास्त चांगले राहील उलट तुम्ही घेऊन आलात तर चॉईस करायला पण.
तसं करू मग आपण. मग मी तुमच्याकडे येतो, मग बाकी दागिने दाखवतो मी.
ठीक आहे चालेल.
हां,
हो हो. आज काय शॉप लेट उघडलं होतं का तुम्ही? मी
अहो काय झालं की आमची आई आजारी आहेत.
ओके, मी एक दोनदा येऊन गेली पण शॉप बंद होतं तुमचं.
हां, अच्छा अच्छा, हां हां, चालेल, मग मी काय करतो तुम्हाला आपण फोनवर तुम्ही मला सांगतो मी तुम्हाला.
चालेल, कधी येणार मग तुम्ही? बरं ठीक आहे, चालेल, करा मग तसा फोन.
हां, हो हो चालेल.
चला ठीक आहे, thank you.
हां, Yes ma'am, या.
बरोबर. यामध्ये आपल्याला सहा पीस गंठण मागवायला लागतील.
हो बरोबर आबा.
मोत्यांचे हार जवळजवळ संपलेले दिसतात, बारा मागवा.
बरोबर आहे. हां हां
हं? आणखीन पूर्ण जे ब्रायडलसाठी ते आले होते ना, ते ब्रायडलचे आणखीन सहा नवीन डिझाईनचे पीसेस मागवून घ्या.
हां हां हां. चालेल चालेल.
हं?
हो. तसं दादाला
आणि काही हा दादांना मी सांगतो, त्यांचं व्यवस्थित लक्ष असतं, पण तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यावं यासाठी मी तुम्हाला सांगतो.
नाही आबा, मी आता लक्ष देईल व्यवस्थित दुकानात.
बरं, ठीक आहे, आनंद आहे आम्हाला.
काय मग काय म्हणता छोटे सरकार,
काय काम दिलं होतं,
घेतलाय काय स्टॉक बी घेतलाय?
स्टॉक घेतला, पण आता त्यांना समजलं का काय काय मागवायचं आहे?
तुम्ही सांगितलं ना आबा आता.
हां, म्हणजे वसंता जेव्हा नसेल, तो कुठे फिरायला गेला, तर तुला ह्या गोष्टी अशा पद्धतीने घेऊन स्टॉक मागवायचा आहे, है ना?
हां. बरोबर. बरोबर आबा. हो.
हा स्टॉक आता आपण बॉम्बेवरून पण मागवतो, दिल्लीवरनं पण मागवतो, जयपूर मागवतो, कलकत्त्याच्या पण बांगड्या आपल्याकडे येतात.
बरोबर. अरे वा.
हो. हं?
चालेल आबा.
चालेल.
साधारण लक्ष द्या व्यवस्थित.
हो हो दादा हो.
हां, डिपार्टमेंट सांभाळा व्यवस्थित आता.
हो नक्की नक्की दादा हो.
हां, म्हणजे काय तुम्हाला कळेल कोणता माल जास्त विकला जातो आपल्याकडे, कोणता कमी जास्त विकला जातो, तेच कळायला पाहिजे तुम्हाला आता.
बरोबर बरोबर. हो हो. आबा पण तेच सांगत होते.
हां,
ठीक.
चालेल, बघून घ्या तुम्ही. मी पण वरती बघून घेतो काय व्यवस्थित असतं स्टॉक.
बर बर.
हां.
आबा मी पण बघतो माझं.
हां, बघा बघा.
चालेल चालेल.
मग मी येतो रे. हां, ठीक आहे.
हो हो.
व्यवस्थित लक्ष द्या रे.
हो हो आबा हो. दादा आहे, मी आहे, आम्ही बघू बरोबर.
आज काय विसरलास का आजीला?
शक्तिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
हा हा.
दिव्या दिव्या दीपका कानी कुंडल मोतीला दिव्याला पाहून नमस्कार, दिवा देवा.
अगं मधुरा, ये सॅमचा कॉल आहे. हाय सॅम, कसा आहेस? मी चांगली आहे.
सॅमचा फोन आलाय.
हा हा, ये ग. सॅमचा कॉल आहे घे.
Hello, good morning. कसा आहेस बेटा तू? काय रे, किती दिवस झाले फोन नाही केलास? एवढी काय कॉलेजची घाई असते नेहमी तुला. कधीतरी तर बोलायचं ना आईसोबत. अरे आजीशी तू नेहमीच बोलतो, पण कधी मला तर फोन करायचा ना. मला तुझी खूप आठवण येते, पटकन ये ना तू. सॅम, खूप आठवण येते रे.
ते कशाला ग?
बाय.
पुन्हा कर रे फोन. चल बाय.
बाई, मला खूप आठवण येते.
हो ग, येईल तो, नको काळजी करू.
चला, मी स्वयंपाकाचं बघते.
ते काढ. ये.
का बरं तू दार उघडलं? ही कुठे गेली?
अरे अरे, सॅमचा कॉल आला होता, थोडे इमोशनल झाली आहे.
हिचं नेहमीच आहे. आता त्या मुलाला आपण तिथे शिकायला पाठवलेलं आहे. आता रडलं की तो परत तो कशा तो त्याचं लक्ष आलं तिथे. अरे काय करत होते, काय एवढं हे होत असते? आपण आपल्या मुलाला कॉलेजला पाठवलेलं आहे. मान्य आहे तुला त्रास होतो, मलाही त्रास होतो.
अहो पण तुम्हाला काय कळणार आईची माया काय आहे ती.
पण सारख्या सारख्या इमोशनल झालीस पण त्याला त्याला कसं काय लक्ष लागेल त्याचं कॉलेजमध्ये? काय सारखं सारखं तू इमोशनल होत असतेस. आपण त्या शिक्षणाला पाठवलं का नाही तिथे? गेल्या पुढच्या चार पाच महिन्याचा प्रश्न आहे आता. ते शिक्षण आपल्याला तो आपल्या धंद्यात आपल्याला मदत करण्याकरता तिकडे येणारच आहे का नाही? तू सारखी सारखी रडलीस ना, मग त्याचं लक्ष लागणार तिथे. त्यामुळे थोडं मनावर दगड ठेव, त्याचे लक्ष लागेल तिथे. थोड्या दिवसा प्रश्न आहे.
मधुरा, आणू का मोठा दगड?
तुम्ही पण ना बाई.
अशी हसत राहा आणि त्याच्याशी बोलत राहा, पण त्याचंही लक्ष लागेल तिथे.
बरोबर ना?
अरे आणि आबा आणि भाऊजी कुठे आहेत?
ते नाही आले का अजून? ते कुठं बाहेर क्लायंट्सकडे गेलेले आहेत काय कामानिमित्त.
हो का?
एखाद्या त्यांच्याकडे जेवण करून येतील. मी पण एका क्लायंटकडे गेलो होतो.
ओके.
अगं त्यांना एक ज्वेलरी दाखवायची होती.